बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. प्रशासनाच्या आश्वासनानंतर सामाजिक कार्यकर्ते संदीप देवरे यांचे अन्नत्याग मागे. गेल्या 4 दिवसापासून सुरू असलेले अन्नत्याग आंदोलन तुर्तास मागे घेण्यात आले आहे. पिंपळनेर गावातील एकूण 1.473 किलोमीटर लांबीचे काम माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ येथे रीट याचिका दाखल प्रकरणामुळे काम बंद आहे. सदर पिंपळनेर नागरी भागातील अस्तित्वातील डांबरी पृष्ठभागाची दुरुस्तीचा प्रस्ताव संदर्भ क्रमांक 1 अन्वये मुख्य अभियंता मोर्थ कोकण भवन मुंबई यांच्याकडे मंजुरीस्तव सादर करण्यात आलेला आहे. सदर प्रस्तावास मंजुरीसाठी या विभागामार्फत सातत्याने पाठपुरावा करण्यात येत असून प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता सदर प्रस्ताव मोर्थच्या वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवण्याकरिता तातडीची बैठक RO MORTH Navi Mumbai येथे दिनांक 12/12/2024 रोजी घेण्यात येणार आहे. सदर प्रकरण RO MORTH Navi Mumbai यांच्याकडून पुढील मंजुरीस पाठवल्यावर पुढील 15 दिवसात मंजूर होईल, याकरिता या कार्यालयाकडून सातत्याने पाठपुरावा करण्याचे प्रयत्न करण्यात येत आहे. तसेच रस्त्यावर धूळ उडू नये याकरिता करावयाच्या उपाययोजनेबाबत कंत्राटदारास निर्देश देण्यात आले असून पुढील 3 ते 4 दिवसात याबाबत कारवाई करण्यात येईल. सध्या स्थितीत तात्पुरत्या स्वरूपात खड्डे भरण्याचे काम करण्यात येत आहे. डांबरीकरणाच्या प्रस्तावास RO MORTH Navi Mumbai यांच्या कार्यालयाकडून मंजुरी मिळाल्यानंतर व कोर्टच्या आदेशानुसार त्वरित रस्त्याच्या कामास सुरुवात करण्यात येईल, अशा आशयाचे पत्र प्रशासनाकडून दिल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते संदीप देवरे यांनी आपले अन्नत्याग आंदोलन मागे घेतले आहे. या संदर्भात शासनाकडून शासनाचे प्रतिनिधी म्हणून तहसीलदार साहेबराव सोनवणे यांनी माहिती दिली व आणि सामाजिक कार्यकर्ते संदीप देवरे यांनीही प्रसार माध्यमांना सदरची माहिती दिली आहे.
मी संदीप देवरे जे काही मागील 4 दिवसापासून उपोषणाला बसलेलो होतो, शासनाचा कोणताही प्रतिसाद नव्हता, पण काल सर्व जनतेने जे काही रास्ता रोको केला त्या आणि पत्रकार बांधवांनी मला म्हणजे जे काही त्या आंदोलनाला आपल्या माध्यमामधून जे काही सहकार्य करून विविध ठिकाणी प्रसारित केल्या त्या बातम्या, त्यामुळे प्रशासनाचं लक्ष आपल्याकडे वेधलं गेलं. त्यानंतरून माननीय तहसीलदार, रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी आणि पोलीस प्रशासनातील अधिकारी हे एकत्र आले. रात्री मला त्यांनी विनंती पण केली होती, पण मागण्या मान्य नसल्या कारणाने मी त्यावेळेस उपोषण नाही सोडलं. परंतु आज जिल्हा अधिकारी महोदयांसंगती अतिशय समाधानकारक उत्तर मला मिळाले आणि त्यांनी म्हटलेलं आहे की 12 तारखेला त्यांचं जे काही RO office आहे त्या ठिकाणी या रस्त्याच्या संदर्भात मीटिंग आहे. आज सर्व डिपार्टमेंट एकत्र आले, जे पूर्वी येत नव्हते, पण आज या उपोषणाला जे काही म्हणजे यशस्वी झालेला आहे, त्यामुळे सर्व अधिकारी एकत्र येऊन त्यांनी तात्काळ म्हणजे निर्णय घेऊन दखल घेऊन जे काही RO ऑफिसकडे तो प्रस्ताव पाठवलेला आहे, तो प्रस्ताव मंजूर झाल्यानंतरून पिंपळनेरकरांना धूळमुक्त करणार आहे आणि न्यायालयाचा आदेश आल्यानंतरून ते चौपदरीकरणाचाही मार्ग मोकळा होऊन म्हणजे कॉन्क्रिटीकरणही करतील. जर न्यायालयाचा जर आदेश आला नाही किंवा निकाल लागला नाही तर आपल्याला धूळमुक्त करण्यासाठी डांबरीकरण करून देणार आहे. सगळं अजून एक वार मी सर्व पिंपळनेरकरांनी जी काही मला साथ दिली त्याबद्दल पिंपळनेर गावाचे समस्त नागरिकांचे मी आभार मानतो, पत्रकार बांधवांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांनी मागच्या 4 दिवसापासून या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं होतं. साक्री पिंपळनेर सटाणा हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे, या महामार्गाच्या अनुषंगाने जे काही रस्त्याचे इश्यू आहेत, रस्त्याचे जे काही प्रॉब्लेम आहेत, त्याच्या अनुषंगाने जे उपोषण सुरू केलेलं आहे, त्या उपोषणाच्या अनुषंगाने आज काल आम्ही या ठिकाणी भेट दिली होती. त्यांच्या मागणीनुसार हा रस्ता धूळमुक्त व्हावा आणि जो एक्झिस्टिंग रोड आहे त्याचं काम सुरू व्हावं अशी त्यांची मागणी होती. प्रत्यक्षात या संदर्भात आज जिल्हाधिकारी महोदय, MSRDCचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, त्यानंतर हे जे भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी आणि आमची एक VC झाली. ह्या VCमध्ये येत्या 15 तारखेला कोर्टामध्ये ज्या वेगवेगळ्या याचिका आहेत त्याच्या अनुषंगाने सगळ्या डिपार्टमेंटने एकत्र येऊन याच्यावर काय सोल्युशन काढता येईल यासाठी चर्चा झाली. उपोषणाचा विषय त्या ठिकाणी झाला. उपोषणाच्या अनुषंगाने MSRDC या विभाग आहे, जो एक्झिस्टिंग रोड आहे या ठिकाणचा, तो रोड स्ट्रेंथनिंग करून त्याचं नॅशनल हायवेमध्ये कसं रूपांतर करता येईल आणि भविष्यात पुन्हा जर त्याचं चौपदरीकरण कसं करता येईल यासाठी देखील प्रयत्न केले जातील अशी चर्चा या ठिकाणी झालेली आहे. आणि त्यांचा जो प्रस्ताव आहे हा प्रस्ताव सद्यस्थितीत मुंबई कार्यालयात आहे. त्याच्या संदर्भात उद्या ते अधिकारी त्या कार्यालयाला भेट देणार आहेत आणि तिथून लवकरात लवकर त्यांचं जे रिजनल ऑफिस असेल पुढचं त्या ठिकाणून या काम यासाठी त्यांचे अधिकारी सगळे जितेंद्र पापळकर यांच्याशी उपोषणकर्ते यांचे आम्ही आताच बोलणं करून दिलेलं आहे. सरांनी देखील त्यांना जी वस्तुस्थिती आहे त्याची माहिती दिलेली आहे आणि संदीप देवरे यांनी ही माहिती ऐकून या ठिकाणी त्यांचं समाधान झाल्याचं त्यांनी मान्य केलं आहे आणि या ठिकाणी ते उपोषण स्थगित करत आहेत. या ठिकाणी पिंपळनेर वासियांनी काल रास्ता रोको केला जे योग्य नव्हतं, परंतु ठीक आहे की तुम्हाला काही मागण्या मांडण्यासाठी आपण या ठिकाणी रास्ता रोको उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे. परंतु यापुढे आपण या सगळ्या बाबी करताना आपल्याकडे ज्या कोर्टाच्या रीट याचिका आहेत त्याचा पण संदर्भ लक्षात घ्यावा. या ठिकाणी आपण प्रशासनाला वेळोवेळी सहकार्य करत असाल, सहकार्य करत आहात, यापुढे पण सहकार्य करा. अचानक रास्ता रोको करून लोकांना वेठीला धरू नये असं मी या ठिकाणी प्रशासनातर्फे तुम्हाला सगळ्यांना आवाहन करेन. ज्या काही बाबी आपल्याला करायच्या आहेत त्या कायदेशीररित्या करणं अभिप्रेत आहे, त्या आपण कराव्या, त्याचा अवलंब करावा, एवढे या ठिकाणी मी बोलतो.
हात लावा ना सर, इकडे बा दादा.
ये पाणी घे ना तू.
कदम साहेब, खड्ड्याचं लवकर करा.
ठीक आहे ना, ते अधिकाऱ्याशी बोललो करून द्या.
विषय वेगळा आहे, आपण तुम्ही बोलता तो विषय वेगळा आहे, तो विनाकारण डायव्हर्ट
शेवटी पिंपळनेरकरांना त्याप्रमाणेच रस्त्याचं काम सुरू होईल असं साहेबांच्या सांगण्यावरून निदर्शनास येतं.
डायव्हर्ट.
त्यामुळे आता सर्व गावकऱ्यांनी हायकोर्टात जाण्याची तयारी ठेवावी, तोपर्यंत आपला रस्ता होणार नाही.
संदीप दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
उपोषण करते पिंपळनेर यांनी मागील 4 दिवसापासून या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं होतं. या उपोषणाच्या अनुषंगाने काल त्यांच्या उपोषणस्थळी आम्ही भेट दिली होती. त्यांच्या मागण्यांचा विचार करता त्या संदर्भात ऑलरेडी याच्यामध्ये न्यायालयीन बाबी चालू आहेत, न्यायालयामध्ये याचिका चालू आहेत. त्याच्या संदर्भात सगळ्या विभागांची एकत्रित सुनावणी 15 तारखेला ठेवण्यात आलेली आहे. याच्या संदर्भात आज जिल्हाधिकारी महोदय, त्याचबरोबर MSRDC, भूमी अभिलेख विभाग आणि PWD यांच्यात चर्चा होऊन या विषयाचा लवकरात लवकर तोडगा कसा निघेल याच्यासाठी प्रयत्न करण्यात आले.
संबंधित जो MSRDC विभाग आहे, या विभागाने पुढील 12 तारखेला त्यांची स्वतंत्र मिटिंग मुंबई या कार्यालयामध्ये ठेवलेली आहे आणि जो काही रस्ता तयार करायचा आहे त्या रस्ता तयार करण्याच्या अनुषंगाने जो प्रस्ताव तयार केलेला आहे त्याला तात्काळ मंजुरी मिळावी यासाठी प्रयत्न चालू आहेत. लवकरच या प्रस्तावाला मंजुरी मिळेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. प्रस्तावाला मंजुरी मिळाली तर या रस्त्याचं काम लवकर सुरू करता येईल. मीनवाईल कोर्टामध्ये ज्या काही याचिका आहे त्यांची सुनावणी त्याच्या संदर्भातली तारीख 15 तारखेला आहे. त्या ठिकाणी माननीय उच्च न्यायालय काय निर्देश देतं त्यानंतर या कार्यक्रमाची दिशा ठरणार आहे. परंतु आज या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी महोदय यांचं आणि उपोषणकर्ते यांचं प्रत्यक्ष बोलणं करून दिलेलं आहे. त्यांनी देखील जिल्हाधिकारी महोदयांनी जी वस्तुस्थिती आहे याची माहिती श्री संदीप देवरे यांना दिलेली आहे आणि त्यांनी या ठिकाणी उपोषण स्थगित केलेलं आहे. प्रशासनाच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो आणि अशाच पद्धतीने सगळ्या नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन करतो.
आपली बातमी आपल्या हातात.
धन्यवाद.
चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.